जय भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा. सुरेखाच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता माझा मुलगा आलाय आणि येईना झालाय बघा व्हिडिओमध्ये. आणि मला आता एवढं लई काम करायचं आहे की नाही, आता लई कटाळा यायला, तरी बी काम तर करावंच लागेल. आता बघा माझ्या घरानं धिंगाणा झालाय. आता मी काम करते आणि नंतर व्हिडिओ बनवते. आणि आणखी काही व्हिडिओ बनवलेत मी, तर नक्की माझे व्हिडिओ बघत जा आणि मला सपोर्ट करा. तर धन्यवाद.
आणि
हे बघा, दूधन मिक्सरचं भांड आणलं. काय की मी कोथिंबीर आण म्हणून सांगलं होतं, तर आणला नाही चिक्यानं. तूच आण सम्राट. ए प्रतीक्षा, त्यानं आणला नाही काय कोथिंबीर? नुसतं दुधाच आणला बाई. बसू नको आशेवर. त्यानं कोथिंबीर आणेल आणि आपल्याला देईल म्हणून.
काय मेल्यासारखं फोटो काढू नको.
चांगले दिसायले, कसे बसले मस्त है की टेकन फिकन उशी लावून आराम खुर्चीत लईच भारी. मालक बघा इकडे,
Stop stop stop, जरा पीछे लेना.
गोडच्या गोड हा दिसायला आणि बसले टेकन लावून उग. काय दुखायलं की बाई म्या नवऱ्याचं.
इसको जरा साफ करना उसके साथ कौन है? जरा जूम करो इसको.
मलाच म्हणायले छान दिसायली म्हणून. तुम्ही छान आहे माझ्यापेक्षा.
दिसायली म्हणून दिसायली.
बघा आता आले तर.
गणपती इथे फोटो सगळं.